वळूया पुढच्या बातमीकडे. गडकरींचा पत्ता कट करण्याचं भाजपचं षडयंत्र असल्याचा गंभीर आरोप संजय राऊतांनी केलाय. भाजपनं जाहीर केलेल्या लोकसभेच्या पहिल्या यादीमध्ये गडकरींचं नाव नाही आणि यावरून गेल्या दोन दिवसांपासून ठाकरे गटानं जोरदार टीका करायला सुरुवात केली आहे. मोदी शहांच्या टगेगिरी पुढे न झुकणारा एकमेव नेता म्हणजे नितीन गडकरी असल्याचं ठाकरे गटाच्या मुखपत्रातून म्हटलंय. तर भावी पंतप्रधान म्हणून ज्या गडकरींचं नाव घेतलं जात होतं त्यांचं नाव यादीतच नाही याचं दुःख होत असल्याचं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nanapatole यांनी म्हटलंय.
दोन हजार चोवीस साली भारतीय जनता पक्षाला अजिबात बहुमत मिळण्याची शक्यता नाही. भारतीय जनता पक्ष दोनशे वीस दोनशे पंचवीसच्या पुढे जागा जिंकणार नाही. अशा वेळेला सर्वमान्य उमेदवार म्हणून जर गडकरींचं नाव कोणी पुढे केलं त्यावेळेला नितीन गडकरी हे दिल्लीत असू नयेत म्हणून गडकरींचा पत्ता आताच कट करण्याचा हे षडयंत्र आहे.
मला फारच दुःख होतं. एक देशाचे मोठे नेते महाराष्ट्रामध्ये आहेत. दोन हजार एकोणीसमध्येही त्यांचं मी त्यांच्या विरोधात निवडणूक लढली होती, गडकरी साहेबांच्या विरोधात. तर त्यावेळेस भावी प्रधानमंत्री नितीन गडकरी अशा पद्धतीचं प्रचार त्यांचा केला गेलेला होता. आता नरेंद्र मोदीचं नाव येत आहे, राजनाथ सिंगाचं नाव येत आहे, तर आता गडकरी साहेबासारख्या मोठ्या माणसाचं नाव का नाही येऊ शकलं त्यांची यादी जी जाहीर झाली त्याच्यामध्ये? त्यामुळे आता ते भाजपचं नाव संपलं, आता मोदी परिवार सुरू झाला.